नमस्कार मंडळी.
तर हे पा किती पसारा काढला. कुठं चाललो आपण सोनूची मम्मी?
सोनूच्या मम्मीच्या अं, भावाची अं, मुलगी पाहायला.
तोय भावजाईची नाही का मुलगी ती?
तसं नाही वा, पण म्हणताना काय म्हणते सीता? हा, आता तुम्हाला काय म्हणते, योगेशला मुलगी झाली, मला म्हणते का?
हा, तर समूहाशी नटली. कुठं चालली? मामाच्या घरी जायचंय हाय ना, मामाच्या पोरीला पाहायचंय बाई.
बहीण तुला आणि तू पाय तिला आता.
तर छान नटली आणि कालचं ते दाखवतच राहिलं. अगं काल आपण तिला बाळ्या केल्या, तर बाळ्या दाखवल्या का? पाहू दे कशा दिसू राहिले तर.
एक मिनिट दाखवते हा.
खुश आहे ती कालपासून. तर पहा अशा घऊस वऊस बाळ्या बसल्या एका ग्रॅममध्ये. इकडचा बी कान बघू ग, बघू दे, कोणी नाही काही करत, बघू दे <laughs> बघू दे बघू दे, कोणी काही नाही करत.
काल बाळ्या घालताना बिले असत होती ती.
हे जे कडे हातातले याचे जे टोक राहते ना,
ते बी चोपडे करून आणले आम्ही.
हे असे चोपडे केले.
हा,
ते काय होतं, वरखालडे बसत होते चेहऱ्यावर, ती हातपाय हलवती ना.
ते आणि पायाचे बी गोल करून आणले पहा असे छान
आणि हा याचे बी तोंड जे आहेत असे बोटून आणले आम्ही घासून एकदम.
बोटून आणले हा.
आणि हे जे चैन आहे,
तर कोल्हापूरच्या आत्यानं केलेली आज चेन घातले बघा आम्ही गावाला जायला, आणि खरंच खूप छान दिसते ते चेन.
कारण आता ती मामाच्या घरी चालली तर, तर आम्ही नटवलं तिला मस्त.
आता लोक तिची मम्मीच नटून जात होती, आता तिची मम्मीच संपलं.
हे असं सामान वगैरे घेतलं.
याच्यामध्ये माझ्या मम्मीची तर सीताफळं नाही तर सीताफळं घेतले आम्ही. आणि याच्यामध्ये एक समूची बॅग आहे आणि एक आम्ही जे सामान चालवलं त्यांच्यासाठी ते.
आणि आमच्या संग कोण आहे आणखी? सीता
आणि डुगो.
आणि मा, तू घरीच आहे काऊन?
हा हा, मग आता घरी पाहिजे ना.
कारण सोन्या घरी आहे.
हा,
सोन्याचे पेपर चालू आहेत, त्याला बी आम्ही नेऊ शकत नाही.
मग
त्याच्या मामीचे सगळेच फोन आले होते सगळे या, पण त्याच्यामुळं आईला बी घरी राहावं लागलं आणि तो नाही घरीच.
समजायच थोडं जमतंय कुठे जायला गावाला.
चला घ्या पसारा. हे आमचा बंधू आहे, ध्यान ठेव मग इकडं हो. येतो दादा मग.
तू हात धर.
वडील आहे माझे.
लवकर गेली की लवकर असाल.
हा वापस ये नाही आजच्या आजच, लंबा प्रवास आहे आज.
बघू ले जर नऊ दहा वाजले तर यायचं नाही बरं का, ले उशीर झाला तर येणार नाही मी.
आ मग उशीर करू नको जांभल्यावानी, तुला यायचं नसेल तर तू उशीरच करणार आहे.
नाही नाही हो तसं नाही, आवरू राहिले मी, पण आता बारा वाजले तर येतच आम्हाला.
काय झालं मंडळी, आम्हाला सकाळी सातलाच निघायचं होतं, तर आम्हाला वाजले बारा निघाला. कारण असं आहे की एक जाहिरात होती मक्काच्या बियाण्याची, ती केली आम्ही आणि त्याच्यामुळे उशीर झाला. ती तुम्हाला उद्या पाहायला भेटल.
मारा मला, मारून टाका सोनूच बाप्पा.
काऊन ऐकत नाही का मग तू मग? हा?
नाही
काऊन ऐकत नाही?
काय झालं योगेश भाऊ, कोण मारू लागले तुम्ही सोनूच्या मम्मीला?
मलाच मारू राहिले ते, चटणी करून टाका बाई, मारू मारू सोनूच बाप्पा तुम्ही.
तर ह्या जाहिरातीमुळे आम्हाला उशीर झाला. आता आम्हाला सोनूच्या मम्मीची भावजाई म्हणजे निकिता, तिच्या माहेरी ते सत्तर किलोमीटर आहे, तिथं जायचं आणि तिथून तिला घेऊन गणेशच्या घरी म्हणजे माझे जे साले साहेब आहे त्यांच्या घरी जायचंय. तर ते तिथून परत सत्तर ऐंशी किलोमीटर, तर पूर्ण दिवसच जाणार आहे, संध्याकाळ होणार आहे आम्हाला त्यांच्या घरी पोहोचायला.
आपली गाडी आहे पन्नास हजाराची, पण तिने आता लोकच पैसे फेडून टाकले.
फेडले म्हणजे किती सामान जातं, किती जण जाते.
डुग्गू सकाळपासून नवरी व्हायले पहा गावाला यायसाठी, पण मी तिची मजाक घेऊ राहिलो की तू घरी राय पप्पा संग, गाडीत जागा नाही. तर तिला थोडी धाकधूक आहे तिच्या मनात की मला नेते का नाही म्हणून, म्हणून ती अशी रडकुंडी चेहरा करेल तिनं.
यायचं का बाई? मग मी मजाक करत होतो या, न्यायचं आहे ना तुला, तू बी लागशील ना संग? हा उतर मग, चाल बैस गाडीत, उतर उतर.
तिला कुठं बसवावं तुमच्या बाजूला?
हा तू इथं माझ्या बाजूला बसती का? मधी माग का? बर बर.
कमेंटला मला उत्तर देणं शक्य होत नाही, पण मी कमेंट सगळ्याच्या वाचतो. आपण स्वामिनीला एक ग्रॅमच्या आणि आमच्या सालेसाहेबाच्या मुलीला अर्धा ग्रॅमच्या बाळ्या केल्या. तर सगळ्यांनी विचारलं की सोन्याचा भाव काय चालू आहे, तर एक ग्राम सोनं जे अकरा हजार सातशे ऐंशी रुपयात आलं, त्याच्यातले ऐंशी रुपये आम्हाला डिस्काउंट दिला. तर असं पकडा की एक ग्रॅम सोन्याची किंमत अकरा हजार सातशे रुपये.
मामाच्या गावला चलाच, मामाच्या गावला चलाच, मामाच्या पोरीला भेटाच हाय ना, बोट नाही घालू ना.
तर मंडळी आम्ही आलो आता लगे जालन्यापर्यंत. इथून परत पुढं तीस किलोमीटर जाणं आहे आम्हाला. रस्त्यानं बरंच काही दाखवासारखं राहतं तुम्हाला, पण माझ्या हातात गाडीची स्टेअरिंग आहे आणि सोनूच्या मम्मीच्या हातात स्वामिनी आहे, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला जास्त काही दाखवू शकत नाही. आपली स्वामिनी आहे ना, गाडीत बसली की लगेच झोपी जात, जिथं गाडी थांबन तिथंच उठती ती, नाही तर प्रवासात झोपेल राहती. प्रवासात ती बिलकुल रडत नाही पहा. आणि इकडं डुग्गुना हे मुरमुऱ्याचा चिवडा आहे, त्याच्यावर दणका लावला, चाललं तिचं खाणं. तर मंडळी आपण रस्त्यामध्ये थांबलो सफरचंद घ्यायसाठी. इथून अजून आपल्याला दहा ते पंधरा किलोमीटर जायचंय.
नाही, तीन ठिकाणी तीन किलो, एक एक किलो.
हे काय मिठात उकडलेले आहे का? काय भाव आहे या?
तीस रुपये गिल्ला असतो.
तीस रुपये गिल्लास.
हा खाऊन पाय
तर ह्या मावशीकून आम्ही तीन किलो सफरचंद शंभर रुपये किलोच्या भावानं घेतले आणि तीस रुपयाचा एक गिल्लास उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा घेतल्या. आणि सफरचंदाची क्वालिटी जरा खराब आहे, पण पुढं काही मोठं गाव नाही आणि सफरचंद भेटणार नाही म्हणून घेऊ राहिलो.
मी म्हणते काही कापून पाय एखादा का.
आम्हाला पाहुण्या ठिकाणी
ते काय आहे, आम्हाला पाहुणे ठिकाणी द्यायचे ना, तर दिसायला चांगलं पाहिजे, भले ते पानचट का असेना, <laughs> पण ते म्हणून यायला वरून दिसत होते खराब, तरी हे घेऊन आले. आणि सीता तुला जिम्मेदार धरू बरं का, कारण तूच निवडून घेऊ राहिली.
बापरे. गाव आलं ना बेटा, उठ ना.
ए बोटचोक हे आलं ना, गाव आलं ना. तर आम्ही जे ना आता निकिताच्या मायरात चाललो आम्ही, म्हणजे हिच्या भावाच्या गावाला नाही चाललो, ते संभाजीनगर आहे.
नाही
आणि आता एक दहा एक किलोमीटर राहिलं ते गाव आहे ना, तर मग तिथून घेऊन आम्हाला तिला संभाजीनगरला न्यायचंय.
म्हणजे पद्धत आहे बघा ताई, तुमच्याकडे आहे का नाही मला माहित नाही. नंदा घ्यायला जात असते भाऊजाईला, तर त्याच्यामुळे मी चालले.
किती वाजले असं ना आता?
तीन वाजले.
इथून दहा किलोमीटर निकिताच्या वडिलाचं गाव आहे आणि तिथून परत आम्हाला एक ऐंशी किलोमीटर संभाजीनगर आहे.
पण सोनूज बाप्पा जर उशीर झाला तर मी जाणार नाही बरं आज.
हा बर बघू.
हा
आणि इकडं आहे ना द्राक्षाच्या बाग आहे.
खूप आहे, खूप आहे बरं, सगळ्या दाखवा सोनूज पप्पा.
हा ही पा इकडं, त्याच्यानंतर हे इकडं पाय,
त्या भागामध्ये द्राक्ष खूप आहे.
ही द्राक्षाचे द्राक्षाची बाग आहे. इकडं मनुके वगैरे विकायला आहे ना,
हा मनुके जास्त राहते इकडे.
हे काळे मनुके.
आणि आणखीन बी बऱ्याच प्रकारचे मनुके.
एक गेला फ्री.
तर ह्या ज्या दुकानदार मावशी आहे ह्या जरा मनानं मोकळे आहे. यांनी एक सफरचंद बी शिल्लक दिलं, जे तीन ठिकाणी एक एक किलो मोजले आपण ते बी लळत लोंबत मोजले.
चला मग आहे ना, पैसे राहील ना. <laughs> कुठं चाला? एक दिली मध्ये मी. आणि भला पसारा होतो गावाला निघलं की, आणि येताना आणखीन जास्त होतो आहे ना.
आणखी लय होणार आहे अजून तिच्या बॅगी कशाच बसन.
जावा जावा आहे. तुम्हाला काय वाटलं बरं? जावाचे द्या. हम्म.
तर आलो बा आपण निकिताच्या वडिलांच्या गावी. ही जी शाळा आहे इथं सोनूच्या मम्मीची बहीण शिकलेली, ती तिच्या आजीकडं राहायची. आजीकडं म्हणजे मामाच्या आईकडं. ह्या गावाचं नाव वखारी वडगाव आहे. तर हे सोनूच्या मम्मीच्या मामाचं गाव आहे.
तर पोहोचलो पहा आम्ही. समू झोपेलच आहे का ग?
घरापासून तर आतापर्यंत झोपलेलीच ही गाडीमध्ये.
हा उठ बाई उठ समू
मामाची पोरीला बोलाच नाही तुला.
उठ. आणि इथं दुर्गादेवी आहे, तुम्हाला दाखवतो. तर आई आल्या पळत पळत, म्हणे थांबा मंदिर उघडते मी, दर्शन घ्या म्हणे. घ्या दर्शन घ्या पटापटा या.
सदानंद बाबाचं मंदिर आहे.
हा हा हा
आधी इथं पालख्या येते, मग मठात जाते.
हो का?
त्या सदानंद बाबाचं मंदिर आहे तिकडं.
ती आधी गव्हाण साखरवान त्या पालख्या इथं येते.
हा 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 इथं या त्या अगोदर. हां काय करू?
इथं भंडारा होतो, इथं त्याचा मान होतो.
हा बघा इकडं. ओके. हां
काय नाव ठेवलं बाई इथं?
हिचं काय स्वामी?
झोपी गेली.
अहो ती घरापासून झोपलेलीच आई.
चांगलं झालं माय पोरगं.
तर आई म्हणता की पोरगं होतं तुम्हाला, पोरगी झाली, खूप चांगलं झालं. ही आजी निकिताची आजी आणि हे सदानंद बाबाचं मंदिर आहे.
आणि या मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त दुर्गादेवीची स्थापना केलेली आहे.
आज निकिताच्या हाताने आरती झाली आहे ना.
चला
तर आलो पहा आम्ही निकिताच्या आईवडिलांच्या घरी. ही निकिताची आई आली पहा समोरून आणि ही त्यांची गोंडस मुलगी.
लव जास्त आहे चेहऱ्यावर आहे ना.
हा हे ना
बेसन पिठाची रेसिपी करत नाही काय निकिता?
हातावर बी जास्त आहे तिच्या, गणेश सारखीच आहे ना.
हम्म, हिच्या कपाळावर पाहिजे.
खुशाली का?
तर ही आहे पहा आमच्या साले साहेबाची मुलगी म्हणजे निकिता आणि गणेशची, तिचं नाव शिवांशी आहे.
कोण आहे बाई? कोण आहे? हसते ती पण थकली जरा प्रवासात.
तर हे निकिताचे आई वडील आहे आणि निकिताची आई ही माझी सक्की मावस बहीण आहे आणि हे माझे मावस भाऊ आहे पहा, बाबासाहेब नाव आहे त्यांचं.
काय आहे? कोण आहे? आई. आई आहे का? हाव. घ्यायचं का आईला आपल्या घरी? हाव.
तिला जावळच नाही आई.
येते ना एखाद्या लेकराला लवकर येत नाही जावं.
आणि हे काय असं आहे काळं काळं?
ते याच त्यालाच आहे, त्यालाच आहे. पहिले ते केस कोण्या लेकराला
नाही ना? चाल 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 चाल. तर ही सोनूच्या मम्मीची आजी आहे, माया आजी म्हणजे माझी आजन सासू आहे.
हाय कोण?
हा हा तू हाक मार पप्पाला, हाक मार वर तू पप्पाला हाक मार, मार पप्पाला हाक मार.
इकडे इकडे इकडे.
हा
चालायचं आपल्या घरी
जायचं घरी
का थांबायचं इथं?
जायचं तुमच्या घरी, जायचं जायचं तुमच्या घरी. हा तुमच्या घरी जायचं?
ओळखते ती, ओळखते. हम्म. चाल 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 घरी आपल्या.
जायचं तुमच्या घरी जायचं.
तर हा आहे पहा बाळातिडा, म्हणजे हे अ, सोनूच्या मम्मीच्या भावाना अ, इथले जे सगळे राहते त्यांच्या घरातले, निकिताच्या आईवडिलांच्या घरातले, त्यांना कपडे केलेले असते बघा. ज्या समूला घेता येत आता त्या माझ्या वहिनी आहे. आत्ता मी तुम्हाला माझा मावस भाऊ दाखवला होता, त्यांच्या पत्नी आहेत त्या. आणि आता हे हळदी कुंकू देऊन अ, त्यांना साडी देऊ लागली सोनूची मम्मी. आता ह्या जे महिला मंडळ आहे ह्या चुलत्या काक्या आहे अ, निकिताच्या, त्यांची मोठी फॅमिली आहे चांगली.
माझ्या बहिणीला चांगल्या साड्या घेतल्या की नाही तुझ्या मम्मीनं?
बहिणीच्याच हाताने घेते.
हो का?
आता इथं पाहिलं तुम्ही कपडे अ, देणं घेणं वगैरे त्यांचं काही असो, पण माझा एक फायदा झाला, मला बी दोन हजार रुपये भेटले कपड्याला. कोणाचं काही असो आपला फायदा झाला. आणि ह्या आहेत बघा निकिताच्या आजी म्हणजे वडिलांची आई.
काय
नाही पोरगी, पाय पोरगी, पाय पोरगी.
हे बाळ घ्यायचं आपल्याला?
बाळ घे तर.
हे बाळ, हे बाळ.
तिला डायरेक्ट कळतो बाप.
आईजवळ नाही राहायचं.
बांध पोरगी, पाय पोरगी.
टोपी घाल ना, ओळखू येते तिला.
तर आता निघायची तयारी झाली बघा आणि सगळे आले गाडीकडे वाटी लावायला. मंदिरासमोर गाडी लावली होती ना आपण तिकडं. आणि मी मुद्दाम आलो कॅमेऱ्यासमोर कारण मला रुमाल टोपी भेटली पा नवी नवी. आणि निकिता आणि निकिताचं बाळ देवाचं दर्शन घेत आहे पा निघायच्या अगोदर. आणि मग तिथून निघल्यावर आलो आपण सोनूच्या मम्मीच्या आजीच्या घरी. तर हे घर आहे पा, असं एकटीच राहती सोनूच्या मम्मीची आजी इथं. सोनूच्या मम्मीला सख्खे मामा नाहीये, पण बाकीचे चुलत मामा, मावस मामा वगैरे बाजूलाच राहते, ते काळजी घेते आईची. तर आलो पा आम्ही संभाजीनगरला आणि ह्या फटाक्यांच्या आतषबाजीत बाळाचं त्यांनी घरी स्वागत केलं. डिलिव्हरी संभाजीनगरलाच झाली होती दवाखान्यात, पण बाळ यांच्या घरी नव्हतं आलं, मामाच्या घरी गेलं होतं. तर आता पहिल्यांदाच इकडं आलं गणेशच्या घरी, त्याच्यामुळं एवढं त्याचं जंगी स्वागत करण्यात येते. खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, पुढं पाहत राहा व्हिडिओ. आणि मी आज एक इंस्टाग्रामला रील बघितली, एका माणसाला मुलगी झाली, त्यांना एक क्विंटल जिलेबी आणि आणखीन काहीतरी एक क्विंटल असं गावभर वाटलं. तर समाजाचा मुलीकडं बघण्याचा दृष्टिकोन चेंज होतोय, ही खूप चांगली आणि सकारात्मक गोष्ट आहे. तर बघा सगळीकडं फुलं वगैरे, बलून्स, हार असं डेकोरेशन केलेलं आहे.
काय ग सर,
काय पाहती बाई, पाय ना बापावरच बाई.
सगळीकडं खाली फुलंच फुलं दिसू राहिले. आणि आता जे देवाऱ्यातले देव आहे त्याचं दर्शन घेणार आहे आणि हे पावलं घेणं चालले.
थांबा, हिचे ना हिला टेकव त्याच्या खा त्याच्या हिच्या हिचा पूर्ण हिडिओ घ्या आता.
थांब थांब
तिचा घे हिडिओ. हा टेकवा बोट. छान.
आता छान म्हटले बघ. तिचे तिचे घे आता.
आता हिचे थांबा, हिचे बोट.
तिला माहितच नाही.
हा हा टेकव बाई, उभं कर.
शॉर्टकट शॉर्टकटमध्ये मी ब्लॉग घेतला, कारण आता प्रत्येकच गोष्ट दाखवत बसली तर ब्लॉग लई मोठा होईल आणि कंटाळवाणा होईल. आणि इथं पहा आता किती मस्त डेकोरेशन केलेलं आहे पहा. आणि शिवांशी नाव आहे, तर तिला लाडाना शिव म्हणते. तर हे असं फुलांनी शिव लिहिलेलं आहे बघा, एकच नंबर. इतकं छान डेकोरेशन घरच्या घरी करता येऊ शकतं पहा. जर एवढंच तुम्हाला डेकोरेशन करायचं आहे, जर बाहेरच्याकून तुम्ही करून घेतलं तर तुम्हाला दोन तीन हजार रुपये सहज खर्च येतो. आणि आपली स्वामिनी म्हणत असन मी आज कुठं आले आणि हे काय चालू आहे.
नुसती असं नुसती असं नुसती असं
टोपी आणि टोपी जरी दिली तर बस झाली.
असं.
असू दे हं.
समू.
सामू.
मामाचा आवाज हसते ती. मामा एकदा आवाज दे समूला.
चाल चाल
मामाचा आवाज ओळखते.
चाल चाल चाल.
तर ह्या आतेबहिणी मामबहिणी पहा किती मस्त खेळू राहिल्या. तर हे झाल्यानंतर मग आम्ही मस्त छानपैकी फोटो काढले पहा, ते बी तुम्हाला पुढं दाखवतो. तर आजकाल मंडळी मी थोडे मोठे व्हिडिओ काढतोय, अ, कमीत कमी समजा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ निघावा असं मला वाटतं. तर कोण कोण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतं नक्की कमेंट करून सांगा. हे माझे सासू सासरे, मामा मामी आणि ही त्यांची फॅमिली. आता वाजले रात्रीचे दहा आणि माझ्यासाठी पाय जेवण आहे का फराळाचं आहे तेच कळाना, अवघड झालं आता हे. सकाळी बी मी आपल्या घरी दशमी खाल्ली आणि तिथं निकिताच्या वडिलांच्या घरी तिथं बी दशमी आणि आमटी होती आणि इथं पण आता हे. तर चला आता खूप मोठा ब्लॉग झाला, थांबू इथं. चला धन्यवाद, बाय. या फराळाचं करायला.